त्यातले त्यात मराठवाड्यानं, विदर्भानं जी अतिवृष्टी, पूर,
नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली. त्यांनी सांगितले की येत्या दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार मित्रांनो, कारण महाराष्ट्रामध्ये लवकर आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या अगोदर शेतकऱ्यांना मोठे गिफ्ट मिळणार आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्यांनी आज सांगितले की शेतकऱ्यांना आम्ही प्रति हेक्टर जवळपास सत्तावीस हजार रुपये देणार आहोत, म्हणजे आम्ही डबल देणार आहोत. एन डी आर एफच्या निकषापेक्षा डबल शेतकऱ्यांना मिळणार आहे. याच्याबद्दल आधी सूचना सुद्धा जाहीर झाली आहे. नेमके धनंजय मुंडे म्हटले का, आपण डायरेक्ट लाईव्ह बघूया मित्रांनो. पण त्याच्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता डायरेक्ट लाईव्ह बघूया.
ढगफुटीचं संकट शेतकऱ्यांनी पाहिलं. यापूर्वी इतिहासात कधी असा पाऊस झाला नाही, असा पाऊस बऱ्याच ठिकाणी झाला. करेल का नाही अशी परिस्थिती काही दिवसापूर्वी होती. आजही शेतकरी अडचणीत आहे, पण त्या शेतकऱ्यांसाठी महाविकास आघाडी सरकारनं राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी दहा हजार कोटी रुपयाचं पॅकेज राज्यातल्या या पूरग्रस्त आणि अतिवृष्टीच्या बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी दिलं. त्याबद्दल मी महाविकास आघाडी सरकारचं, माननीय मुख्यमंत्र्यांचं, माननीय उपमुख्यमंत्र्यांचं मी मनापासून आभार या ठिकाणी आज विजयादशमीच्या निमित्तानं मानतो. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठीच महत्त्वाचा आहे. राज्यातील जनतेसाठी या ठिकाणी घोषित करतोय. पाचशे लोकसंख्या असणाऱ्या वस्तीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये अद्ययावत संविधान भवन बांधण्यात येईल याचा शासन निर्णय झाला. अगदी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासहित ते वाचनालयापासून ई वाचनालयापर्यंत ह्या सर्व सुविधा त्या संविधान भवनमध्ये असतील. या वर्षापासून आपण या संविधान भवन बांधण्याचा कार्यक्रम चालू करतो आहे.